पूजनीय भिक्खू संघाचं स्वागत पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांचं स्वागत निरंजना धम्म सेवाभावी महिला मंडळ पूर्णाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. यानंतर आम्रपाली महिला मंडळ पंचशील नगर, उपासिका नीलाबाई खिल्लारे अध्यक्षा व त्यांच्या काही पदाधिकारी यांनाही विनंती असेल की आपण पूजनीय भिक्खू संघाच्या स्वागतासाठी समोर यायचं आहे. आदरणीय श्रीकांत हिवाळे सर कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित झाले असतील तर त्यांना विनंती असेल की प्रमुख पाहुणे म्हणून आपण या सभामंचाकडे यायचं आहे. पूजनीय भिक्खू संघाचं स्वागत तक्षशिला महिला मंडळ नालंदा नगर यांच्या वतीनंही करण्यात येईल. उपासिका मीराबाई बोधक आणि त्यांचे सर्व पदाधिकारी. तक्षशिला महिला मंडळ नालंदा नगर, उपासिका मीराबाई बोधक, रत्नाबाई बागुल आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती, आमच्या टेकुळे आहेत, सर्वांना विनंती असेल की पूजनीय भिक्खू संघाचा आपण पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. पुष्प पण आहे तिथं कांबळे साहेब, दांडीचे फुलं आहे तिथं, ते देता येतील आपल्याला. असं घ्या आहे. फुलं आहेत आहे तिथं. तक्षशिला महिला मंडळ नालंदा नगर, पूजनीय भिक्खू संघाला पुष्प देऊन स्वागत करत आहेत, त्यांना त्रिवार वंदन करत आहेत. यानंतर सुजाता महिला मंडळ क्रांतीनगर, उपासिका सुजाता कांबळे अध्यक्षा आणि त्यांचे काही पदाधिकारी यांनाही विनंती की त्यांनी पूजनीय भिक्खू संघाचं स्वागत समोर येऊन करावं. सुजाता महिला मंडळ क्रांतीनगर.
रोहिणी धम्म सेवाभावी महिला मंडळ शिक्षक कॉलनी, उपासिका प्रतिभा हिवाळे अध्यक्षा आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्वांना विनंती असेल की आपण पूजनीय भिक्खू संघाच्या स्वागतासाठी समोर यायचं आहे. माता रमाईचे आले का? बरं. लुंबिनी. बरं. बरं. चला. यानंतर वैशाली महिला मंडळ अशोकनगर, उपासिका मंजुषा पाटील अध्यक्षा व पदाधिकारी उपस्थित असतील तर कृपया आपण समोर यायचे. त्यानंतर संघमित्रा महिला मंडळ सिद्धार्थनगर, उपासिका शीतल कुरे अध्यक्षा व काही पदाधिकारी उपस्थित असतील तर त्यांनी सुद्धा समोर यायचे. त्यानंतर सावित्रीबाई फुले महिला मंडळ सिद्धार्थनगर, उपासिका नीलाबाई सोनवणे आणि पदाधिकारी उपस्थित असतील तर आपण समोर यायचं आहे. भीमाई महिला मंडळ डॉक्टर आंबेडकर नगर, उपासिका रमा गायकवाड अध्यक्षा व पदाधिकारी उपस्थित असतील तर कृपया आपण समोर यावं. विशाखा महिला मंडळ भीमनगर, उपासिका प्रेमिलाबाई गायकवाड आणि पदाधिकारी पैकी कोणी उपस्थित असेल तर कृपया आपण समोर यायचं आहे. माता रमाई महिला मंडळ डॉक्टर आंबेडकर नगर, उपासिका शिवकन्याबाई कांबळे अध्यक्षा, पदाधिकारी असतील तर कृपया त्यांनी समोर येऊन भिक्खू संघाला स्वागत करावं, वंदन करावं.
इथंच बसा.
मित्रमंडळाच्या सर्व मित्रांना विनंती असेल की कृपया अल्पोपहाराची होणारी जी सुविधा आहे तर ती त्याकडे थोडं आपण लक्ष द्यावं. आपला हा अभिष्ट चिंतन स्वागत सोहळ्याचा कार्यक्रम सुरुवात त्याची आपण केलेली आहे. पूजनीय भिक्षू संघाचं आपण स्वागत केलेलं आहे. यानंतर आयुष्यमान गौतम भोळे यांना सुद्धा मी विनंती करेल की त्यांनी पूजनीय भिक्खू संघाचं पुष्प देऊन स्वागत करावं. येऊ दे. फळं वगैरे नंतर करू. सगळे शेवटी देऊ का? ते हार स्वागतासाठी त्या हिशोबाने जसे येतील तसे. हो. हे दोघांसाठी. दोघांच्या वतीने करू. सर कुठे करू? आपल्या सर्वांना माहिती असल्याप्रमाणे माननीय गौतमभाऊ भोळे, विद्यमान नगरसेवक, रेल्वे कॉन्ट्रॅक्टर तथा युवा उद्योजक आणि श्रद्धासंपन्न धम्म उपासक म्हणून आपल्या सर्वांना ते चांगल्या पद्धतीने सुपरिचित आहेत. राज्यस्तरीय लोकसंसद जनप्रेरणा शिखर पुरस्कार, सन्मान पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. एक तरुण नेतृत्व, तरुण युवा संयमी नेतृत्व नगरसेवकाच्या रूपाने आपल्या या प्रभागाला लाभलेला आहे. त्यांचा आजचा हा अभिष्ट चिंतन सोहळा आपण सर्वजण त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या वाढदिवसाच्या निमित्ताने या दिवसभरामध्ये जे काही सम्यक संकल्प मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही केलेले होते, ते निश्चितपणे आपल्यासोबत त्याची चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. सकाळच्या सत्रामध्ये माननीय गौतम भाऊ भोळे यांच्या वतीनं पूर्णा शहरामध्ये असलेले आपले जे महामानवांचे जे पुतळे आहेत, या सर्व ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये आम्ही भेटी दिल्या. त्या सर्व महामानवांना आपण वंदन केलं, अभिवादन केलं. जी पवित्र अशी दर्गा आहे आपल्या इथे पूर्णेमध्ये, त्या ठिकाणी आपण गौतम भाऊंच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांचा त्यांना वंदन आपण केलेलं आहे. त्यानंतर बुद्ध विहारामध्ये भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमेचं पूजन आणि पूजनीय भिक्खू संघाची सदिच्छा भेट आणि त्यांचे आशीर्वाद त्यानिमित्ताने घेण्याचा सकाळच्या सत्रामध्ये प्रयत्न केला गेला. आमचे या मित्रमंडळाचे तरुण मित्र असलेले विशाल हटकर यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे गौतमच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या पूर्णेमध्ये असलेली कैलासवासी विठ्ठलराव मोरे मूकबधीर शाळा आहे, या शाळेतील मूकबधीर विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांच्या पुढाकाराने या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खाऊ वाटप करण्याचा संकल्प त्यांनी केला आणि तो त्यांनी पूर्णही केलेला आहे. त्यानंतर आपल्या या पूर्णेमध्ये असलेल्या RRC ग्राउंडमध्ये गौतम भाऊ भोळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही तरुण मित्रांनी पुढाकार घेऊन GM चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे. जवळपास 10 ते 12 दिवस ही स्पर्धा या रेल्वेच्या मैदानामध्ये चालणार आहे आणि ही स्पर्धा गौतम भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी आयोजित केलेली आहे. त्याचंही रीतसर उद्घाटन आम्ही दुपारच्या सत्रामध्ये केलेलं आहे. त्याच्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. ही क्रिकेटची स्पर्धा 10 ते 12 दिवस चालणार आहे. या क्रिकेट स्पर्धेचं पहिलं पारितोषिक हे रुपये 71,000 रुपये देण्यात आलेलं आहे विजेत्यांना. दुसरं पारितोषिक हे 51,000 रुपये देण्यात आलेलं आहे आणि इतरही काही 5,000ची, 2,500ची पारितोषिकं ठेवण्यात आलेली आहेत आणि सर्वच्या सर्व पारितोषिकं ही गौतमनी स्वतः उत्स्फूर्तपणे त्या विजेत्यांसाठी घोषित केलेली आहे. आणि हे एक विशेष बाब म्हणून आपल्याला याची नोंद घेणं गरजेचं आहे की आपल्याकडे असणारी धनसंपदा आपण कशा पद्धतीने ती देण्याचं काम करतो, त्यालासुद्धा अत्यंत महत्त्व आहे. आणि म्हणून क्रिकेटच्या स्पर्धा पूर्णा शहरामध्ये संपन्न होत आहेत. सामाजिक एकतेचं प्रतीक म्हणून आपण क्रिकेटकडे पाहतो, म्हणून खेळाच्या क्षेत्रामध्येही आपली मुलं पुढे गेलेली आहेत. अनेक जणांना नोकऱ्या त्याच्यामुळे मिळालेल्या आहेत. त्यामुळे तोही एक भाग आपला जिवंत राहिला पाहिजे या उदात्त हेतूने गौतमने पुढाकार घेतला आणि GM चषक क्रिकेट स्पर्धा पूर्णेमध्ये आज त्याची रीतसर सुरुवात झालेली आहे, त्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतर आमच्याच मित्रमंडळाचे मुस्लिम समाजाचे असलेले आमचे तौसिफ कुरेशी आहेत. त्यांनी गौतमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, गौतमचं वजन आहे 72 किलो, 80 किलोचे तौसिफनं मोतीचूर लाडू बनवले आणि त्याचा एक संकल्प होता की मला गौतम भाऊची लाडू तुला करायची आहे, तर त्याने ती लाडू तुला दुपारच्या सत्रामध्ये संपन्न केली. अतिशय चांगल्या पद्धतीचा सोहळा, एक दिमाखदार सोहळा त्याने त्या ठिकाणी आयोजित केला. असे अनेक जण प्रेम करणारे आहेत ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने गौतम भाऊंचा वाढदिवस हा साजरा केलेला आहे. या ठिकाणी विश्वशांती विहार प्रतिष्ठान विजयनगर यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे, मित्रमंडळ या ठिकाणी आलेलं आहे. गौतमचं करायचं का? विचार.
विश्वशांती विहार प्रतिष्ठान विजयनगर शिष्टमंडळ व मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. तर एक जी रूपरेषा वाढदिवसाच्या निमित्ताने जी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर निश्चितच या पद्धतीने आपण गौतमचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. सोबतच ही सायंकाळच्या सत्रामध्ये पूजनीय भिक्खू संघाची काही धम्मदेशना आपल्याला ऐकता यावी, मान्यवरांचं काही मनोगत आपल्याला ऐकता यावं आणि एकमेकांच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे आणि आपण काय केलं पाहिजे अशी थोडीशी चर्चा करण्याच्या अनुषंगाने हा थोडासा एक स्वागत सोहळ्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गौतम भाऊंचा सत्कार आणि सन्मान करण्यासाठी अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु कार्यक्रमाच्या या फ्रेमिंगमध्ये जेव्हा तो वेळ येईल तेव्हा आम्ही सर्वांची नावं घेऊ आणि प्रत्येकजण समोर येतील आणि त्यानंतर आपण गौतम भाऊंचा या ठिकाणी स्वागत सन्मान आपण करणारच आहोत. थोडासा वेळ आपण त्यासाठी राखून ठेवावा. कृपया कोणी घाई आणि गडबड करू नये. सर्वांचाच स्वागत सत्काराचा विचार या ठिकाणी स्वीकारला जाणार आहे. कृपया कोणी गडबड करू नये अशी सर्वांना मी विनंती करेल. आदरणीय श्रीकांतजी हिवाळे सर कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित झालेले असतील तर त्यांना विनंती असेल की त्यांनी या विचारमंचाकडे यायचं आहे. कार्यक्रमाचे आपण प्रमुख पाहुणे आहात. आपल्याला विनंती की आपण विचारमंचाकडे यायचं आहे.
ए, शांत बसा रे.
सर्वांचे स्वागत, सर्वांचे सत्कार स्वीकारले जाणार आहेत. त्यासाठीच आपण सर्वजण एकत्रित जमलेलो. आदरणीय श्रीकांत हिवाळे सरांचं आगमन आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी झालेलं आहे. थोडासा रस्ता जरा येण्यासाठी करा कृपया, मधात जे आहे त्यांना. सर या. आदरणीय श्रीकांत हिवाळे सर सेवानिवृत्त शिक्षक तथा धम्म उपासक आहेत. सरांना विनंती असेल. बरं, बसा, बसा, बसा. आजच्या या कार्यक्रमाचे ते प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी आहेत. त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी आमचे गौतम भाऊ भोळे यांना विनंती करतो की आपण सरांचं सुरुवातीला स्वागत या ठिकाणी करायचं आहे. सर, समोर.
आदरणीय श्रीकांत हिवाळे सर, सेवानिवृत्त शिक्षक तथा धम्म उपासक म्हणून सर्वांना परिचित आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागताला साथ देऊयात. गौतम भोळे यांच्या हस्ते आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे. हां, मी आदरणीय सरांना विनंती करेल की जास्तीचा विलंब न लावता आपण आपलं मनोगत आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करावं. त्यानंतर आपण तो सन्मान चिन्ह ते नंतरच्या फेजमध्ये आपण देऊ. सर, सरांना विनंती.
आजचा जो दिवस आहे, निश्चितचपणे या परिसरातील, या वार्डामधील माता भगिनी, श्रद्धासंपन्न उपासक उपासक यांच्यासाठी निश्चितचपणे सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा आजचा हा प्रसंग आहे. आज आपण ज्यांचा वाढदिवस अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर, पूज्य भदंत पयावंश यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न करत आहोत. महामानव तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर व कार्यावर श्रद्धा ठेवणारी आपण सर्वजण आहोत. आपणाला माहीत आहे, आज आपण ज्यांचा वाढदिवस अतिशय भव्य दिव्य प्रमाणामध्ये साजरा करत आहोत. वाढदिवसाच्या निमित्तानं विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजनसुद्धा या ठिकाणी वाढदिवस समितीनं अगदी सकाळपासून साजरे केलेले आहेत. तर आदरणीय गौतम भोळे आपणा सर्वांना सुपरिचित आहेत. शून्यातून विश्व निर्माण करणारं एक विलोभनीय अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आपणाला माहीत आहे. दुर्दम्य इच्छाशक्ती आणि प्रचंड आशावाद असेल तर प्रत्येक